ओ साठे बाई, पैसे द्या ना, आज तरी काय करता?
वटवट निबारघट ह्याने डोकं फोडीन. बटाटे वडे करून खाते ती.
हा खा ना मग, बटाटे वड्यावानी होता चांगले.
बरं चला येऊ का? माझ्या सासूला काही सांगू नका एवढं बोलत होते म्हणून, नाही तर सगळ्या बायका सारख्याच असतात चुगलाखोर.
हा हा, नाही नाही, काय नाही सांगत सासूला.
हा, हीच पिशवी आहे. आत्या चला बाजारला जाते, मला पैसे द्या बरं. आत्या बाजारला जाते म्हटलं, पैसे द्या ना.
काय म्हणली? थांब इथं बस, इथे ये, इथे ये.
काय झालं आता? उशीर झालाय, ऊन झालंय मरणा मातीचं, द्या लवकर.
रेशमे, तू 1000 रुपये घेऊन जाते बाजाराला
हा मग लागत आहेत तेवढे म्हणूनच.
आणि काय आणतीस तू बाजारातून मला सांग बरं. एवढं
भाजीपाला भाजीपाला आणते, अजून बटाटे आणते, जेवढं लागत आहे तेवढं सगळं आणते.
काय नटाटे नटाटे नटाटेच करीती बटाटे.
बटाटे नाही बटाटे
हा तेच ना, तेच म्हणते ना. काय आणती का तू व्यवस्थित बाजाराला? नीट आहे का चवाची एक भाजी? सडल्या माडलेल्या इथे घेऊन भाज्या बिज्या.
का नाहीये?
हा आता
ओ आत्या मला लय चांगला बाजार करता येतो आणि महागाई आहे म्हणून आता होणारच ना इकडं तिकडं. शेवटी बाजारला काय कमी पैसे लागत आहेत
आणि ऐकून घ्यायची मनस्थिती ठेव ना जरा. मी काय म्हणते तर ऐक ना. हा त्या भाज्या बिज्या बिलकुल आणायच्या नाहीत आता.
काय?
साडेतीनशे दिवसाच्या भाज्या, कडधान्य आणायचे, हुलगा मटकी, हा ते ह्याच कडण करायला ते आणायची, तूर आणायची, हा मूग आणायचे, ते आणायचे. ते 500 रुपयाचं आणलं तरी चालेल, 200 रुपयाचं आणचं रोजच्या आपल्या नाश्त्याला पुरतं.
तुम्ही करून दाखवा ना मला एवढा बाजार. हा एवढा बाजार येतो का कुठं?
आता तुला हा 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 तुला हा मी कशी करते ना, एवढं उगच नाही केलं.
नाही होत. मग तुम्ही बाजारला जाणार आहेत का?
हा मी बाजाराला जाते.
आणि मी इथंच बसते मग. धरा ही पिशवी,
बाजाराला नाही, हे तुला 300 रुपये बाजाराला, हे धर 300 रुपये. आणि ओके मला 300 रुपये. आता बघ माझ्याकडे आहे का काय कुठं बाजाराला पैसे. एवढ्यात मी किती आणते तू किती आणते ते तुझा बाजार बघते. होय चल,
चला. आज होऊनच जाऊ द्या, कोण किती रुपयाचा बाजार आणतं ना मी पण बघते. हा तेच म्हणलं.
हा चल, हो उठ. बघितला बाजार नेटानी पटापटा पेटानी पड ना.
चला आज नाही. कोण जास्त आणतंय ना मी तुम्हाला दाखवते आज.
तेच म्हणलं
चला. चला मला मला कुठे गेलं ते? मग कुठे पाकिट? हा चप्पल पण बसा. आत्या थांबा ना,
कवर घुळू घुळू.
चला.
ते चष्मा आण माझा, चष्मा.
मी नाही आणणार, जा.
दात आले होय.
दात दात लहानपणीच आले होते.
हा तेच पाडी ते आण लवकर. होय
माग
बाजारचं बघते ना आता गंमत.
यांच्यापेक्षा जास्त बाजार करणार आहे कमी पैशात.
ते गेट घे लावून.
काय खात्यात आणि काय नाही काय माहित. आता थांबा ना, काय बाजार उठायचा आहे लगेच?
सारी ते ना. चल नका नका ना, पाऊस यायला लागला. मग पावसा पाण्याचा लवकर करायचा बाजार, पावसात करते का?
आज तर बाजार मीच जास्त करणार आहे. हा बरोबर.
हा बघते ना, तोंडासारखा सोपा नाही बाजार.
हा
घ्यायची आणि पिशवी अशी गोळा करीत चालायची. कांदा टाका, लसूण टाका, दोडका टाका, तसा बाजार नसतोय होत तोंडासारखा.
बघते ना, मलाही सगळं येतं करता.
हा
तुमच्यापेक्षा नाही भारी बाजार केला तर नावात फरक माझा पण.
बघते ना आता 300 रुपयात किती करीती बाजार.
तुम्ही किती करता? तुमच्याकडे 300च येत. पळा पुढं अजून. हा पळा.
आणि माझ्या माग माग करायचं नाही, तू तपला कर बाजार. अरे तीच दे ना,
अय्यो काय आंबे येत लाल लाल जरीत. आंबे कसे दिले? 120.
तोंडाला आळा घालायचा आहे, आंब्यावर पडती, दुसरा भाजीपाला काय कडधान्य घ्यायचंय. उठ
अहो आत्या आंबे घेऊ द्या ना. अहो आत्या मला आंबे लय आवडते तर आत्या.
उठ लवकर,
ऐका ना, मी येते आंबे घ्यायला बरं का, माझ्यासाठी ठेवा काढून 1 किलो.
ठेवते.
हा 2 किलो.
ते कुठं नादी लागत, असा बाजार केला पाहिजे.
हा किती रुपयाला दिली?
कसे? हो हो
30 रुपयाला दोन.
बाई किती बारीक आहे.
अहो बारक्याचाच भाव
हो आत्या काय बारीक आणि मोठं करता, शेतकऱ्याचा माल आहे ते, हाय की नाही हो?
20 रुपयाला विकतोय मी, 20 रुपयाला विकतोय, 20 रुपयाला,
मस्त पाऊस पडला ना आता. अहो मस्त
हा मग काय तर
20 रुपयाला.
पाऊस पडला ना आता.
नाही नाही, मस्त पाऊस पडला मग.
त्यातली काढा मोठी,
माय म्हातारे लय खडूशे देऊन टाका.
नाही नाही नाही, मी दिले ना मग.
त्यातली त्यातली द्या ना, त्यातली दुसरी द्या.
हा या, अहो किती आहे तुम्हाला?
काय म्हणली तू?
कुठं काय म्हणलं मी, मला पण घ्यायची हिरवीगार कोथंबीर आहे बाबांकडे मस्त.
पुढं कर ना तू बाजार. इथंच कुठं माजोळ करी ती. म्हणली ना मी लय हुशार आहे बाजाराला.
हायच हायच मग हुशार म्हणून तर मी आले आधी.
किती घ्यायचं तुम्हाला?
काटकसर माझ्याकडून शिक.
अ बाबा मी आधी आले की नाही?
मला तीन द्या, तीन तीन द्या ना.
एकच कोथंबीर घेत असते आणि आंबे घ्यायचे मला.
आंबेच खा तू. तू काटकसर का संसारात करायची, आंब्यात खा. तुला शाहू हे तेच लागत आहे तुला.
बघा ना कोण जास्त बाजार करीत आहे, जास्त बाजार कोण करीत आहे कळन तुम्हाला.
बाबा द्या ना दुसरी. ते काळ काळ आहे त्यात, काळ आहे त्याच्यात, ते द्या ना त्यातलं.
लईच आहे, लईच आहे का? तसेच आहेत सगळ्या, सगळ्या तशाच, सगळ्या तशाच आहेत.
काय घरी न्यायचे का लावाय परत?
ओ साठे बाई, पैसे द्या ना, आज तरी काय करता? लवकर लवकर द्यायचे.
गप्प बस ना, ती माझी सून आहे ना, ऐकती जरा दम आहे ना.
काय आत्याचे पैसे आहेत उधारी?
असं दे ना. हा हा,
तुम्ही तर म्हणत होता कोणाकडून उधारी नाही घेत म्हणून.
आज विचारा ना उधार किती आहे.
किती रुपये आहेत?
विचारा 500.
तोंड जरा गप्प कर ना.
कशी
बाई 500.
500 रुपये कोणाला नेऊन घातलंय?
करीन ग? माल दिलाय, माल दिलाय, माल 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 दिलाय.
ह्यांनाच घातलंय ना नेऊन. अगं ह्यांनाच घातलंय नेऊन. काय म्हणे ती?
500 रुपये उधार.
बाई अशाच आहे तर सांगत्यात एक आणि दाखवत्यात एक.
अशाच आता.
आता कुठे गेल्या? मरू तिकडं.
हाय हाय.
तो पिसाळे आणि कशी खाती बाजारात बघितलं?
मग भूक लागलेली आहे, दिली का भाकर?
मस्त खाती खादाडती.
हा लपून ठुती.
अगं ठेव ना ते, कशाला खाती?
खाऊ दे खाऊ दे.
ऐका, ती मेथीची एक भाजी द्या आणि ती करडीची एक द्या आणि एक पालक द्या.
पालक नाहीये करडी.
कारले बिरले नाही जमत तिला.
हा, ती एक द्या वरची. तांदुळक्याची भाजी एक द्या. ओ आत्या, आता माग माग काय करताय तुम्ही? आणि कारले द्या जरा, यांना खाऊ घालते म्हणजे कशा जरा कडूच्या गोड होत्या.
ते इकडे घेते.
त्या गोड होणारच नाही, गोड व्हायसारख्याच नाहीत.
वा, कसा बोलल्या, कसा बोलल्या. तुम्ही लहानपणापासून यांच्या मैत्रीण आहे ना?
हा हा मैत्रीण अशीच आहे.
हाय का?
शाळेत होतो ना आम्ही दोघी संगत.
हा
हा, तिच्या भाकरी मी चोरून खात होते.
हा हा तेच केलंय.
हा, गोड नाही व्हायची, कडू नाही व्हायची,
हा हा तेच केलंय.
असं सांगत ती सुनांना.
काय सांगायचं, खरं बोलल्यावर कशाला मग सुना माग लागत्या, खोटं बोलायचं नाही.
बरोबर आहे.
अगं हे टेंगळे टांगळे कुठले आहेत कारले?
10 रुपये
एक नाही धडते,
गावरान अशीच असते, वावरात ये ना.
वाकडे तिकडे धर.
काय होत आहे, किती घ्यायचे?
घ्यायचं तर घ्यायचं, त्यांच्या ह्याला नाव कमून ठेवतो. हा, मस्त हिरवागार काय कारलंय बघा ना.
हे डेमशे डामशे आहेत त्याला,
हा तरी पटा ना, सासूबाई अशीच आहे.
पट अहो तुम्हाला सांगते,
उंडर फुकी
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तुमचं पटत नाही तर भाज्या पटणार आहे तोय.
टाक. मला जाऊ दे, डोकं उठिले माझं.
डोकंच उठणार आहे तुझं.
मोकर आले बाई यांच्याच बाजारला.
I I I, खालीच पडिले, सांडिले, बघितलं का
नाही पड.
होय आत्या, अर्धी पिशवी भरली पण
बाजूला?
हा हा कवळा आहे.
उठकर बाजार, पाऊस आलाय, बाजरी भरायची.
टमाटा 20 ला पावशेर.
पैसे द्या ना त्यांना.
दिलेत मी पैसे, दिले मोठे. आणि पैसे घे तिच्या कोणे मोठे बाई, पैसे घे, उधारी टिफिन.
दुसरी आई.
कसे टिफिन?
कस दिले बटाटे
40ला किलो.
हे असले सडके मडके?
सडके आहेत काय चांगले आहेत? सडके कायचे?
अगं बाई सून माझी किती कच बडक बडक करीन असले आणले
बडबड करीन तर 50 रुपये द्यायचे, मग चांगले न्यायचे.
हे का असले का अर्धले किडलेले?
हा मग चांगले तर चांगले, गपचूप घ्यायचे.
हा, गपचिप नाही, 10 रुपये किलोने दे, एवढे घेईन.
हा काय पाऊस नाही पडला बटाट्याचा.
आणि काल वाहून गेली असती ना,
वाहून कस काय जाईन मी? काय शेणाची काय वाहून जायला?
आणि मग किती पाऊस पडला काल, तरी पाऊस पाऊस करीत येत.
म्हणूनच म्हणलं शेणाचे लोक वाहून पाऊस पाऊस करतात, मग खायला नाही लागत का?
मग ह्यासाठी पाऊस पडत नाही. हा म्हणा, समाधान करावा, पडला का नको
समाधान कस काय करायचं? हा तुम्हाला वाटतं फुकट पिशा भरावा?
नाही. एक दिवशी ना तिकडं बाडी येते ना, इकडे यावा.
हा तिला वावरात यायचं काम करायला, मग कळण कसं काम करावं लागत ती.
हा का
हा नाही द्यायचे, नाही द्यायचे, नाही द्यायचे, नाही, कमी नाही तर नका देऊ तर नका घेऊ.
द्यायचं का? तोंड न करू वाट वाट नाही द्यायचं का? नको देऊ.
मग
सुनाला एवढं करून ठेवलंय मी, हे बटाटे असले नेऊ काय साडके
सुनाला करून ठेवलं तर 100 रुपये किलोचे खाऊ घालायचे सुनाला.
हा?
अगं दे ना.
नाही येणार.
कमी कर ना.
नाही व्हायचं, नाही नाही.
कसे नाही करीत कमी बघते ना मी.
नाही होणार, नाही होणार.
हा.
ह कस काय देईन?
कशी नाही देत ती. हा.
कमी नाही होणार.
आत्या, कमून भांडणं करीत आहे?
कमी नाही होणार.
बटाटे घ्यायचे.
तुमच्या आतेबाई स्वस्त मागत आहेत, कुठून स्वस्त द्यायची त्यांना?
त्यांना लई स्वस्त लागत आहे म्हणूनच स्वस्त बाजार करीत आहेत आणि मला म्हणतात की पैसे.
मग म्हणूनच म्हणलं. आणि एवढं कमवून ठेवलंय, कशाला ठेवलंय? काय न्यायचं का वरती?
हा. काय म्हणली तू?
आ
अहो कमून एवढं कमी करते, त्यांचं पण पोट पाणी नाही होय.
मग
तू इथं कशाला आली नाक खुपसायला? उठ इथून, तिकडे जा बाजार करायला.
आणि एवढं मोठं कमवून ठेवलंय, काय सांगतात होय भूषण?
लई बटाटे घ्यायचे, कसे दिले हो?
हा कमवून ठेवलंय, नुसतं नावाला ठेवलं काय?
आता बोला ना
वाट वाट कर नको धर.
मग वाट वाट नाही द्यायचे पैसे. वाट वाट करू नको म्हणजे
मिरच्या
कमी करायचे 10 रुपये कुणी खायना त्याला.
स्वस्त लागत आहे खायला.
ते असले बटाटे असते.
हा कस काय नाही खात?
आत्या सगळे बाजारात लोक बघत आहेत दरवेळेस,
आ बघू परते.
तुमच्या
म्हणूनच तुमचं नाव अख्ख्या
तू जा तिकडे पलीकड.
तुमच्या आत्या अशा कशा कशी सासू पारखिली अशी तुम्ही होय? कोणत्या देवाला नवस केलता?
सासू कसलं नवरा पारखीला होता, पण आता सासू भेटली अशी.
सासू मग चांगली आहे होय?
दुबईला जा ना त्याच्या माग, इथं कशाला बसती माझ्या याच्यावर मौरी दाडायला.
सासू मग चांगली, स्वस्त मागून खायला.
वरच हे हा
चांगलं असलं तरी म्हणून सडलेलं आहे, अशी कशी सासू?
द्या त्या बटाटा घ्या पलीकडचं.
घे. काय तुला हात नाहीत का? उठ, घे.
हातकरा मारून बसल्या मधी.
बास का 2 किलो
हा बाद झालं, टाका.
पुरते का? पुरते का?
टाक्या हो. हा बटाटे वडे करून खाती ती.
हा खाना मग बटाटे वड्यावानी होतात.
खाती करून.
सुन आणि तुमच्या तोंडाला काय मुंग्या आहे काय होय?
हा
धरा.
सुनाचं नाव आणि तुमचं गाव.
किती झाले?
अजून द्या 20 रुपये, 40 रुपये किलो येत.
नुसती ह्या भांडणच करीत आहेत दरवेळेस,
40 कसे आहेत? 30
अगं बाई
मला माहिती आहे.
रुपयाने 60 रुपये होते.
हो मला द्या.
60 नाही आहे बाई, महाग झालेत.
भोपळे कसे दिले? ऐका ना, अर्धा किलो द्या मला.
भोपळे 10ला इथं. अर्धा किलो बस का?
हा आता कुठून खायचं कुठून हागायचं.
पैसे दिले नाही काय सुन होय? सासून पैसे नाही दिले
माझ्याकडे माझे सेपरेट पैसे आहेत.
आहेत ना, नवऱ्या कोण घेत जा यांना नाही.
हा नवरा आहे दुबईला,
नवरा मला गपचूप देत असतो.
हा मग बरोबर आहे, यांना काय माहिती, या इकडेच वाडा त्या निसत्या.
दुबईला आहे नवरा.
जाऊ द्या या ना बटाटे.
40ला किलो.
तू जेवढं काम सांगितलं तेवढंच कर ना, मला कशाला बोलती? तिला द्यायची तर दे, ती माझ्याच इकडं घोसवी ती शेपूट बाजाराला.
हा हा
आत्या इथं भांडण करायला आल्या का बाजार करायला आल्या तुम्ही?
त्या आल्या टाइमपास करायला.
उठ तू.
धराव.
सून आणायचे लय हवस लागती. अर्धा किलो दे.
लाता खाली तोडीतो तिला. तुम्हाला आल्यावर समजन सून केली का परत ती पटकीने आयती भाकर भेटते खायला.
आम्ही मस्त, आम्हाला येऊ द्या ना, आम्ही मस्त सांभाळू चांगली. तुमच्या वाणी असं आरडायचं नाही.
हा सांभाळलं बघा तोंडा यांचे सांभाळायला.
तुम्हाला येतोय आरडावारडा करता घासा कोरडा, तसं आम्ही नाही करीत घासा कोरडा.
हा ना,
तुम्हाला सवय आरडायची.
हा ना, काट्याच आहेत आमच्या.
सून आणायची तर लय हवस लागती होय.
दर दे पावशर दे या मिरच्या.
ह्या मिरच्या कशा दिल्या?
20ला पावसाळ्यात 15 दिल्या.
तिखट आहेत का यांच्या वाणी?
मग त्यांच्या वाणीचे लवंगी मिरची आहे चांगली तिखट कोल्हापूरची.
हो
आहे ना.
तुला म्हणलं का तिकडे जा बाजार, माझं तोंड न खाऊ, इथं मार खाशील तू.
आता लोकांसमोर नुसते चव घालता तुम्ही माझी.
उठ तिथून, टाक.
सून आणायला गोड लागली ना, आता कमून धक्के देतात होय? हा 50 रुपये दिलेत पहिले,
किती दिले मी पैसे? तुझं तोंड खापरत असत, फुटलं असतं बाई. जे करायचं तेच सांग ना.
50 दिले ते बाया, 50 दिले.
वट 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 करायला काय सांग. हा बस झाले आता.
बोलत काय अजून 20 द्या. अगं बाई 70 रुपयाचे बटाटे झाले ते महिना.
हा आले की आता.
चांगली बाई लुटाय निघल्या काय या? होय सासूबाई लुटाय निघल्या काय?
अहो लय अवघड आहे, घरात असंच आहे,
हा
हा
सगळ्यांना वाटत मारून कमून जाताय पुढं. लय अवघड आहे म्हातारीचं.
15 रुपये. अहो 20 रुपये पावशेर.
हा लय भारी बाजार करू राहिले, त्यांच्या माग माग जाते आणि बरोबर बाजार करीत असते. हा लय चॅप्टर आहे.
म्हातारी चाप्टर आहे तुमची.
बरं ऐका ना, मिरच्या कशा दिल्या?
मग मिरच्या 20 ला पावशेर. उलशी एक
लय खडूस आहे लय, तुम्हाला काय सांगायचं हय ते बरं आहे, तोंडावर आपलं हसून बोलायचं असतंय.
खडूस आहे पण आता मग आता काय करतात, सोडून देतात का तिला होय सासूला?
हा सोडून नाही देत, पण शेवटी आता काय भांडायला भांड लागतच.
मग मग
धरा.
आता त्यांनीच आणलंय तुम्हाला, मग काय करायचं होय?
हा पुरते. बरं चला येऊ का? माझ्या सासूला काही सांगू नका एवढं बोलत होते म्हणून, नाही तर सगळ्या बायका सारख्याच असत्या चुगलाखोर.
हा हा नाही नाही काय नाही सांगत सासूला.
काय बाई आत्या कुठं गेल्या असत्या काय माहित.
मग कुठं बोलत नाव येत
आत्या आत्या,
अगं थोबड तोंडाचे पडले ना, देऊ का मुस्कडत
त्या काकू हसू राहिल्या तुमच्यावर.
मास मला आपट धोपट गोदाडीवर.
तुम्ही कुठं हरवले होता बाजारात? मी किती वेळची शोधत होते.
कुठं हडवले एवढे पिशवी भरली, कुठे हलवी थिंडती नुसती पिशवी.
आणि किती हिरव्या मिरच्या घेता अजून? काय करणार एवढ्या हिरव्या मिरच्याच?
ठेसा करून तो थोबडात भरायचंय, चरचर करती म्हणून.
लोक बघा नुसत्याच चव घाली.
Oh, no, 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 no. <laughs>
ओ शेपू चुका कितीला दिला? द्या पावशेर. माझ्या सासूला लय आवडतो शेपू चुका, तिला चांगली हाटू हाटू करून घालते हिरव्या मिरच्यात. हा <laughs> नाही भाजीला हाटायचं, सासूला हाटल्यावर ती मला हाटून टाकीन. हा घ्या. बरोबर आहे, शेतकरी माणसाला सवय असते, बरोबर आहे. घेणाऱ्यांना काय कळत आहे? मै सासू नुसती कमी करू करून घेती, नुसती भाव कमी करती. मी केला का भाव कमी? पण शेतकऱ्याला थोडंफार तरी द्यायला पाहिजे ना जे आहे ते भाव. चला बाई, सासूबाई कुठं गेल्यात काय माहित. एकदम पिशी भरली आता. आता ना दाखवायचं मला किती भरली ते. हरवल्या काय माहित का कोणासोबत भांडणं करू राहिल्यात काय माहित बाजारात. मग इथं पिशवी भरली बाई, मी जाते आता गपचूप. आत्या म्हणजे तुम्ही मा आधी आल्या होय?
कवरत चापीत बसलीस बाजार, 300 रुपयाचा बाजार बघ, दाखव ना तुझा बाजार. मकडू मकडू गेली
मा बाजार तुमच्यापेक्षा जास्तच आहे.
जास्त.
तुमचं दाखवा आणि मी मा दाखवते, बघू ना कोणाचा बाजार जास्त आलाय.
पुदिना, फक्त पुदिना नाही आणला, म्हणलं पुदिना कशाला पाहिजे. हा दाखवा, हे बघा बघा इकडं शेल कमाल काय मग इकडं बघा, तांदुळक्याची भाजी. हा
धरणगळायला धरणगळायला
असं काय नसतंय. हे बघा, अयो आत्या मला फसवलं त्यांनी. हे बघा ना सगळे पानं खराब आहेत.
तुझ्यासारखा मला बाजार यायचं होय, फुकून बसायचं आणि फुकून उठायचं. तसा बाजार येईन. हे सडलेलं आणलं होय बदग. हे कशाला ग भाजीपाला? तिच्या थोबडावर मारली असती मी असली भाजी. कशाला ग ती? आणि ती भाजी आणली होय ती फुकटची भाजी. ही ही ही
हे बघा तुमच्या आवडीची अजून एक भाजी आणली. हे बघा शेपू चुका. आणि त्या काकू नाही सांगितलं, म्हणलं आत्यांना शेपू चुका लय आवडतो, तुम्हाला हाटून घालीन. हे बघा हाईक नाही चांगला. हे बघा अजून हे बघा लौकी.
मराठी येत नाही वाटतं, इंग्लिशच शिकायला लागली.
त्याला काय कोथिंबीर तर आपण सोबतच घेतली होती, आम्ही जास्त घेत नाही. हे बघा मस्त पैकी घेतले. हे तुम्हाला लिंबू सरबत आवडतो ना?
आता तुझ्या कुणी नानाने केलता वय पावसाळ्यात भाता भाता पाणी येतंय लिंबू पाज. ते ह्याच्या टायमाला नाही तुला सुचत. उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात माणसाच्या आताडे करा पाहिल्यावर.
तुम्ही एवढा बाजार कस काय केला पिशीभर? हा पण केला काय?
मग ते कांदे बघ, कांदे कांदे आणि आणलंय डरंगाळायला. आणि मी बाजार केला. उठ उठ काय म्हणतात तो भेट बाजार करतय नेटन उठ उठू भेट म्हणल्यावानी. फेक तिकडं ते. हे असला बाजार आणतात हे, हे सडलेलं हे हे असं आणि बाजार आणला हे.
आत्या अहो पैसे नाही आणले ते, गप्पा गप्प फेकू राहिल्या तुम्ही.
बाजार करतय म्हण बाजार. हे बघ गवार, गवार आणली तू? ही गवार बघितली कवळीलच?
गवारले महाग होती,
आणि मी कस काय आणली?
म्हणजे मी 300 रुपयाचा बाजार केलाय.
अगो बाया, तोंडात माराय कोण नाही. असा संसार करशील काय? 300 रुपयाचा बाजार काय आणलं हे? भोपळ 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 आणि बाजार आणलाय. लिंब आणले वय माझ्यावर उतरून टाकायला.
मला फसवलंय आत्या बाजारात, अजून काही नाही झालं मला माहितीये, नाहीतर मी तुमच्यापेक्षा भारी बाजार केला असता.
हा बाजार करीतय,
परत परत घेत्यान का त्या?
तोंडच घे तुझं. जा ना, तुला हानीन ती वाहनानी खेटर खातीचे. परत घेत्यान का? असा बाजार केलता. अगं बाजार कसा करावा? निकटीने करावा बाजार, नेकटेने करावा बाजार.
कशाने?
ते हे असतं त्याला बाजाराला नेटाने.
ही बरोबर आता परत नेऊन देत असते सगळा बाजार आणि सगळे पैसे परत आणणार आहे.
सरे हसते ना तुला बाजारातले, ईडीच म्हणते ना, ईडी ईडी रामबा. आणि कुठं हा ना तुंबा.
आत्या हे तर मी नाही आणलं, एकच आलं.
आणि इकडं तू काय आणायची? भेंडी मी आणली, ही भेंडी आणली मी, कारले आणली, मिरची आणली.
काय शलका माल आणलाय, काय खरं नाही, मला फसून टाकलंय. तुम्ही सांगितलं असेल सगळ्या लोकांना की मै सून येऊ राहिली आज बाजारात, तिला काय देऊ नका म्हणून. हा मला सगळं माहितीये.
रेशमे वटवट कर नको, निगुतीने करावं लागतो संसार, निगुती निगुतीने.
खोट बोलायचं बंद करा. 300चा बाजार आहे का? हा ती बाई, त्या मोरे बाई काय म्हणत होत्या की 500 रुपये उधारी आहे म्हणून. अशीच उधारी ठेवून ठेवून आता तुम्ही
हा उदार उदारी ठेव ठेव कुणाला आणून घातलं, कुणाला आणून घातलं?
कुणाला कानी. पण आता तुम्ही माझ्यासोबत खोटं वागू राहिलात. हे काय 300चा बाजार आहे वय?
300चा बाजार नाही तर संघ नव्हती काय मिरवत, कान तर लावित होती तिथं माझ्याला.
मधी मधी हरवल्या होत्या कुठेतरी, लगेच कट मारलाय आणि लगेच आणलाय बाजार दुसरे पैसे काढून त्याच्यामध्ये घालून.
माझा नाना बसलाय तिथं मला हे द्यायला, स्वस्त द्यायला आणि उधार द्यायला.
काय उदा सगळं माहितीये, नका सांगू. आणि मला बाजार शिकित्यात.
पैसे ठेवते बाकीचे.
कोणते बाकीचे 300 रुपयाचा बाजार आहे अक्का. आंबे सुद्धा घेतले नाही, ते आंबे एवढे आवडले होते मला, त्या आंब्याला पैसे द्या. आत्या हे बाजाराचं काय करू आता?
वट ती बाजरीला हात दे, वट वटन निबार घट. ओबाडा तोंडाची आली बाजार घेऊन, आणि ती बाया चपलानी उठली का नाही तर हे डोकं फोडीन ह्यानी.